श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस. श्रीकृष्णाला छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य का दाखवला जातो? जाणून घ्या यामागची खास कथा. जन्माष्टमी हा भारतातील एक प्रमुख आणि आनंददायक सण आहे, जो देशभरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. या दिवशी घरांमध्ये आणि मंदिरांमध्ये भव्य सजावट केली जाते, भजन कीर्तन होते आणि भक्त रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. जन्माष्टमीला श्रीकृष्णाला छप्पन्न भोग अर्थात छप्पन्न प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. परंतु हे छप्पन्न पदार्थच का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. यामागे एक रंजक पौराणिक कथा आहे, जी भक्ती आणि चमत्कारांशी जोडलेली आहे. पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार एकदा ब्रजवासी इंद्रदेवाची पूजा करण्याची तयारी करत होते, जेणेकरून चांगला पाऊस पडून भरपूर पीक मिळेल. लहानग्या श्रीकृष्णाने याचे कारण नंदबाबांना विचारले, तेव्हा त्यांनी सांगितले की इंद्रदेव हे पावसाचे देव आहेत आणि त्यांच्या पूजेमुळे सुख समृद्धी येते. यावर श्रीकृष्णाने सगळ्यांना सांगितले की आपण खऱ्या अर्थाने गोवर्धन पर्वताचे आभार मानले पाहिजेत, कारण तोच आपल्याला फळे, भाज्या आणि गुरांना चारा देतो. श्रीकृष्णाचे ऐकून ब्रजवासियांनी गोवर्धन पर्वताची पूजा केली. यामुळे इंद्रदेव क्रोधित झाले आणि त्यांनी ब्रजमध्ये मुसळधार पाऊस पाडला, ज्यामुळे पुराची परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलून धरला आणि सात दिवस सगळ्यांना आणि पशुपक्ष्यांना सुरक्षित ठेवले. सात दिवसांनंतर पाऊस थांबल्यावर सगळ्यांना कळले की या काळात श्रीकृष्णाने काहीही खाल्ले नव्हते. माता यशोदा ज्या दिवसातून आठ वेळा त्यांना जेवू घालत होत्या, त्यांनी आपल्या लाडक्या मुलाला सात दिवसांच्या उपवासाचे पदार्थ म्हणून आठ सात बरोबर छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य तयार करून अर्पण केला. तेव्हापासून जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा सुरू झाली. छप्पन भोगमध्ये कोणते पदार्थ असतात? छप्पन भोगमध्ये विविध प्रकारचे पदार्थ समाविष्ट असतात, ज्यात मिठाई, नमकीन, हंगामी फळे, धान्य, पेये आणि दुधापासून बनवलेले पदार्थ मुख्य असतात. पारंपरिकरित्या यामध्ये लोणी, खडीसाखर, पेढे, लाडू, रबडी, पुरी, कचोरी, हलवा, खिचडी, ताजी फळे आणि थंड पेये यांसारखे अनेक पदार्थ असतात, जे श्रीकृष्णाला प्रिय मानले जातात. पारंपरिक छप्पन भोगमध्ये समाविष्ट असणारे छप्पन्न पदार्थ खालीलप्रमाणे आहेत. भात, तांदूळ, सूप, वरण, प्रलेह, चटणी, सदिका, कढी, दधिशाकजा, दही भाजीची कढी, सिकरणी, शिकरण, अवले, सरबत, बालका, बाटी, इक्षुखेरिणी, मुरंबा, त्रिकोण, मिठाई, बटक, वडा, मधुशीर्षक, मठरी, फेणिका, फेणी, परिष्टश्च, पुरी, शतपत्र, खजला, सधिद्रक, घेवर, चक्रम, मालपुआ, चिल्डिका, चोला, सुधा कुंडलिका, जिलबी, धृतपूर, मेसू, वायुपूर, रसगुल्ला, चंद्रकला, मिठाई, दधी, रायता, स्थुली, थुली, कर्पूरनाडी, लवंगपुरी, खंडमंडल, खुर्मा, गोधूम, दलिया, परिका, सुफलाडया, बडीशेप असलेली मिठाई, दधिरूप, बिलसारू, मोदक, लाडू, शाक, भाजी, सौधान, लोणचे, मंडका, मटकी, पायस, खीर, दधी, दही, गोघृत, गाईचे तूप, हायंग पिनम, लोणी, मंडुरी, मलाई, कुपिका, रबडी, परपट, पापड, शक्तिका, शिरा, लसिका, लस्सी, सुवत, संघाई, मोहन, सुफला, सुपारी, सीता, वेलची, हंगामी फळे, तांबूल, पान, मोहन, भोग, लवण, मीठ, कषाय, तुरट, चव, मधुर, गोड चव, तिक्त, कडू चव, कटू, तिखट चव, अम्ल, आंबट चव. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.